नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती अतिसंभाव्य पेपर घेतलेला आहे. हा पेपर शिपाई आणि हमाल या पदासाठी अत्यंत संभाव्य पेपर आहे. हा पेपर सर्वांनी शेवटपर्यंत सोडवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीसाठी आपल्याकडे एक अतिसंभाव्य प्रश्नसंच अवेलेबल आहे. त्याची किंमत फक्त नव्याण्णव रुपये आहे. नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर तुम्ही कॉल करून ते तुम्ही अतिसंभाव्य प्रश्नसंच घेऊ शकता. त्यामध्ये आपण अत्यंत महत्त्वाचे अतिसंभाव्य आणि क्वालिटी वाईज क्वेश्चन्स ॲड केलेले आहेत. ते सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत, ते सर्वांनी घ्यायचं आहे आणि अभ्यासाला सुरुवात करायची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, कृष्णा आणि कोयना या नद्यांचा संगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? कृष्णा आणि कोयना या नद्यांचा संगम खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी होतो? तर विद्यार्थी मित्रांनो, कृष्णा आणि कोयना यांचा संगम कराड जिल्हा सातारा या ठिकाणी या नद्यांचा संगम होतो. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात, गोदावरी या नदीची महाराष्ट्रामधली एकूण लांबी खालीलपैकी किती किमी आहे? गोदावरी या नदीची महाराष्ट्रामधली एकूण लांबी खालीलपैकी किती किमी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, गोदावरी या नदीची महाराष्ट्रामधली एकूण लांबी सहाशे अडुसष्ट किमी या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात, वेळवंडी या नदीवरचं भाटघर हे धरण खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? वेळवंडी या नदीवरचं भाटघर हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, भाटघर हे धरण पुणे या जिल्ह्यामधलं ते एक महत्त्वाचं धरण आहे. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात, जायकवाडी धरणाच्या जलाशयाला खालीलपैकी काय म्हणतात? जायकवाडी या धरणाच्या जलाशयाला खालीलपैकी काय म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, जायकवाडी या धरणाच्या जलाशयाला नाथसागर असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पाचवा पाहूयात, तोरणमाळचे पठार खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले पठार आहेत? तोरणमाळचे पठार महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले पठार आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, तोरणमाळचे पठार हे महाराष्ट्रामध्ये नंदुरबार या जिल्ह्यामधले ते एक महत्त्वाचे पठार आहेत. प्रश्न क्रमांक सहावा पाहूयात, खापरखेडा औष्णिक विद्युत केंद्र खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? खापरखेडा औष्णिक विद्युत केंद्र खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर खापरखेडा हा नागपूर या जिल्ह्यामधला औष्णिक विद्युत प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक सातवा पाहूयात, भारताची पहिली अणुभट्टी खालीलपैकी कोणती आहे जी सन एकोणीसशे छप्पन पासून कार्यरत झाली होती? भारताची पहिली अणुभट्टी खालीलपैकी कोणती आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, भारताची पहिली अणुभट्टी ही अप्सरा असून ती एकोणीसशे छप्पन पासून कार्यरत झालेली आहे. प्रश्न क्रमांक आठवा पाहूयात, वन कुसवडे हा महाराष्ट्रामधला पवन ऊर्जा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? महाराष्ट्र राज्यामधला वन कुसवडे हा पवन ऊर्जा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, वन कुसवडे हा पवन ऊर्जा प्रकल्प सातारा या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक नववा पाहूयात, तापी पाटबंधारे विकास महामंडळ यांचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तापी पाटबंधारे विकास महामंडळ यांचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, तापी पाटबंधारेचं मुख्यालय जळगाव या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक दहावा पाहूयात, जास्त पावसाच्या प्रदेशामध्ये खालीलपैकी कोणती मृदा प्रामुख्याने आढळते? जास्त पाऊस असणाऱ्या प्रदेशामध्ये खालीलपैकी कोणत्या प्रकारची मृदा प्रामुख्याने आढळते? विद्यार्थी मित्रांनो, ज्या प्रदेशामध्ये जास्त पाऊस असतो त्या ठिकाणी जांभी ही मृदा प्रामुख्याने आढळते. प्रश्न क्रमांक अकरावा पाहूयात, श्री विघ्नेश्वर हे अष्टविनायक गणपतीचे मंदिर खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? श्री विघ्नेश्वर हे अष्टविनायक गणपतीचं मंदिर खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, श्री विघ्नेश्वर हे अष्टविनायक गणपतीचं मंदिर ओझर जिल्हा पुणे या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक बारावा पाहूयात, पन्हाळा हे महाराष्ट्रामधलं थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये? पन्हाळा हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? पन्हाळा. तर पन्हाळा हे कोल्हापूर जिल्ह्यामधलं थंड हवेचं ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक तेरावा पाहूयात, वज्रेश्वरी, गणेशपुरी, अकलोली ही सर्व गरम पाण्याची झरे कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहेत? वज्रेश्वरी, गणेशपुरी, अकलोली ही सर्व गरम पाण्याची झरे कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, ही सर्व झरे ठाणे या जिल्ह्यामधली गरम पाण्याची झरे आहेत. प्रश्न क्रमांक चौदावा पाहूयात, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक आहे स्वामी रामानंद तीर्थ, ऑप्शन क्रमांक एक नांदेड जिल्हा या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पंधरावा पाहूयात, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन सन एकोणीसशे एकोणसत्तर या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सोळावा पाहूयात, घारापूर लेण्या खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या लेण्या आहेत? घारापुरी लेण्या खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधल्या लेण्या आहेत?
तर विद्यार्थी मित्रांनो, घारापुरी लेण्या महाराष्ट्रामध्ये रायगड या जिल्ह्यामधल्या त्या लेण्या आहेत. प्रश्न क्रमांक सतरावा पाहूयात. प्रिन्स ऑफ वेल्स हे म्युझियम खालीलपैकी कोणत्या एका शहरामध्ये आहे? प्रिन्स ऑफ वेल्स हे म्युझियम खालीलपैकी कोणत्या एका शहरामध्ये आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन मुंबई शहर या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक अठरा पाहूयात. मोसंबी या फळासाठी खालीलपैकी कोणते ठिकाण हे प्रसिद्ध आहे? मोसंबी या फळासाठी खालीलपैकी कोणते ठिकाण हे प्रसिद्ध आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, मोसंबीसाठी श्रीरामपूर जिल्हा अहमदनगर हे ठिकाण मोसंबी या फळासाठी प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस पाहूयात. नांदूर मधमेश्वर हे महाराष्ट्रामधलं एक अभयारण्य खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? नांदूर मधमेश्वर हे अभयारण्य कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, नांदूर मधमेश्वर हे अभयारण्य नाशिक या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक वीस पाहूयात. संत तुकडोजी महाराज यांची समाधी खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? संत तुकडोजी महाराज यांची समाधी खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, मोझरी अमरावती जिल्हा या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक एकवीस पाहूयात. भारतामध्ये रेल्वे विभागापैकी महाराष्ट्रामध्ये एकूण किती विभाग आहेत? रेल्वेच्या एकूण विभागापैकी महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण रेल्वेचे किती विभाग आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण दोन विभाग या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक बावीस पाहूयात. राष्ट्रीय कांदा लसूण संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? राष्ट्रीय कांदा लसूण संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक राजगुरुनगर जिल्हा पुणे या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक तेवीस पाहूयात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळ खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळ कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, नागपूर या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक चोवीस पाहूयात. पवनार आश्रम खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? पवनार आश्रम खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, पवनार हा आश्रम वर्धा जिल्हा या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पंचवीस पाहूयात. महाराष्ट्रामधले पहिले पुस्तकाचे गाव म्हणून खालीलपैकी कोणतं गाव आहे? महाराष्ट्र राज्यामधलं पहिलं पुस्तकाचं गाव खालीलपैकी कोणतं गाव आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामधलं पहिलं पुस्तकाचं गाव हे भिल्लार हे गाव महाराष्ट्रामधलं पुस्तकाचं पहिलं गाव आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस पाहूयात. महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त नक्षलग्रस्त जिल्हा खालीलपैकी कोणता आहे? महाराष्ट्र राज्यामधला सर्वात जास्त नक्षलग्रस्त जिल्हा खालीलपैकी कोणता आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार गडचिरोली हा जिल्हा सर्वात जास्त नक्षलग्रस्त असलेला जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस पाहूयात. जिम कॉर्बेट राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? जिम कॉर्बेट हे राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे?
तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन उत्तराखंड राज्य या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, चिल्का हे भारतामधलं एक प्रमुख सरोवर खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? चिल्का हे भारतामधलं एक प्रमुख सरोवर आहे, कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, चिल्का हे सरोवर ओरिसा या राज्यामधलं ते एक प्रमुख सरोवर आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस पाहूयात, खजुराहो लेणी भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहेत? खजुराहो लेणी भारतामध्ये कोणत्या एका राज्यामधल्या लेणी आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, खजुराहो लेणी भारतामध्ये मध्य प्रदेश या राज्यामधल्या त्या लेणी आहेत. प्रश्न क्रमांक तीस पाहूयात, भरतनाट्यम हे शास्त्रीय नृत्य खालीलपैकी कोणत्या एका राज्यास संबंधित आहे? भरतनाट्यम हे शास्त्रीय नृत्य खालीलपैकी कोणत्या एका राज्यास संबंधित आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, भरतनाट्यम हे ऑप्शन क्रमांक ए या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक एकतीस पाहूयात, महात्मा गांधी यांच्या समाधीस्थळाचं नाव पुढीलपैकी काय आहे? महात्मा गांधी यांच्या समाधीस्थळाचं नाव पुढीलपैकी काय आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक राजघाट या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक बत्तीस पाहूयात, पोंगल हा सण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? पोंगल हा सण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? पोंगल. तर ऑप्शन क्रमांक दोन तामिळनाडू या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक तेहतीस पाहूयात, विजयस्तंभ चित्तोडगड हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? विजयस्तंभ चित्तोडगड हे ठिकाण कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, विजयस्तंभ चित्तोडगड हे ठिकाण राजस्थान राज्य या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक चौतीस पाहूयात, गरबा आणि दांडिया हे लोकनृत्य कोणत्या राज्याशी संबंधित आहेत? दांडिया आणि गरबा हे लोकनृत्य कोणत्या राज्याशी संबंधित आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, गुजरात राज्य या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पस्तीस, अरब्बी समुद्राची राणी असे खालीलपैकी कशाला म्हणतात? अरब्बी समुद्राची राणी असे खालीलपैकी कोणत्या ठिकाणाला म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, अरब्बी समुद्राची राणी असे कोचीन केरळ यांना ते म्हटले जाते. प्रश्न क्रमांक छत्तीस पाहूयात, राजीव गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? राजीव गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, राजीव गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ हे हैदराबाद या शहरामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात, बंगालचे दुःखाश्रू असे खालीलपैकी कोणत्या नदीला म्हणतात? बंगालचं दुःखाश्रू असे खालीलपैकी कोणत्या नदीला म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, बंगालचे दुःखाश्रू असे दामोदर दामोदर नदी असे त्यांना ते म्हटले जाते. पुढचा प्रश्न पाहूयात, हल्दिया हे भारतामधलं प्रमुख बंदर खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? हल्दिया हे भारतामधलं एक प्रमुख बंदर कोणत्या एका राज्यामध्ये आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, हल्दिया हे भारतामधलं प्रमुख बंदर पश्चिम बंगाल राज्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, वेंबनाड हे भारतामधलं खाऱ्या पाण्याचं सरोवर कोणत्या एका राज्यामध्ये आहे? वेंबनाड हे भारतामधलं खाऱ्या पाण्याचं सरोवर कोणत्या एका राज्यामध्ये आहे? वेंबनाड. तर विद्यार्थी मित्रांनो, वेंबनाड हे केरळ राज्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक चाळीस पाहूयात, सातपुडा पर्वत रांगेमधलं सर्वोच्च शिखर कोणतं आहे? सातपुडा या पर्वत रांगेमध्ये सर्वोच्च शिखर खालीलपैकी कोणतं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, सातपुडा या पर्वत रांगेमध्ये धूपगड शिखर या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न पाहूयात, उत्तर पूर्व रेल्वेचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? उत्तर पूर्व रेल्वे यांचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, उत्तर पूर्व रेल्वेचं मुख्यालय हे गोरखपूर या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात, देशामधली पहिली तागगिरणी रिश्रा खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये सुरू झाली होती? देशामधली पहिली तागगिरणी रिश्रा खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी सुरू झाली होती? तर विद्यार्थी मित्रांनो, देशामधली पहिली तागगिरणी रिसरा ही पश्चिम बंगाल या राज्यामध्ये ती सुरू झाली होती. पुढचा प्रश्न, नौदलामधलं सर्वोच्च पद खालीलपैकी कोणते असते? नौदलामधले सर्वोच्च पद खालीलपैकी कोणते पद असते? तर विद्यार्थी मित्रांनो, नौदलामधलं सर्वोच्च पद हे ॲडमिरल या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न पाहूयात, कावरत्ती खालीलपैकी कोणत्या संघराज्य प्रदेशाची राजधानी आहे? कावरत्ती खालीलपैकी कोणत्या एका संघराज्य प्रदेशाची राजधानी आहे? त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन लक्षद्वीप या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न, भारताचे भारताचं खालीलपैकी कोणतं एक ठिकाण आहे जे भारताचं मध्यवर्ती ठिकाण आहे? भारताचं मध्यवर्ती ठिकाण खालीलपैकी कोणतं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, नागपूर हे ठिकाण भारताचं मध्यवर्ती ठिकाण आहे. पुढचा प्रश्न पाहूयात, मधुबनी लोकचित्रकला प्रकार खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये प्रसिद्ध आहे? मधुबनी लोकचित्रकला प्र प्रकार खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये प्रसिद्ध आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, मधुबनी हा चित्रकला प्रकार बिहार या राज्यामध्ये तो प्रसिद्ध आहे. पुढचा प्रश्न पाहूयात, वाराणसी हे तीर्थक्षेत्र खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? वाराणसी हे तीर्थक्षेत्र खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, वाराणसी हे उत्तर प्रदेश या राज्यामधलं ते एक महत्त्वाचं तीर्थक्षेत्र आहे. पुढचा प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस पाहूयात, सुंदरबन राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? सुंदरबन राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, सुंदरबन हा राष्ट्रीय उद्यान पश्चिम बंगाल राज्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास पाहूयात, मिनी ही भाषा खालीलपैकी कोणत्या राज्याची प्रमुख भाषा आहे? मिनी ही भाषा कोणत्या एका राज्याची प्रमुख भाषा आहे?
तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार आहे अरुणाचल प्रदेश या राज्याची मिनी ही प्रमुख भाषा आहे. प्रश्न क्रमांक पन्नास पाहूयात, भारतामधले लू हे वारे खालीलपैकी कोणत्या ऋतूमध्ये वाहतात? भारतामधले लू हे वारे कोणत्या ऋतूमध्ये वाहणारे वारे आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, उत्तर भारतामध्ये उन्हाळ्यामध्ये जे वारे वाहतात त्यांना लू असे म्हणतात. उन्हाळ्यामध्ये लू हे वारे वाहत असतात. प्रश्न क्रमांक एकावन्न, भारतामधले प्रसिद्ध रॉक गार्डन कोणत्या एका शहरामध्ये आहे? भारतामधलं प्रसिद्ध रॉक गार्डन कोणत्या एका शहरामध्ये आहे? रॉक गार्डन. तर विद्यार्थी मित्रांनो, चंदीगड या शहरामध्ये भारतामधलं प्रसिद्ध रॉक गार्डन आहे. प्रश्न क्रमांक बावन्न पाहूयात, बॅरन ज्वालामुखी खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी स्थित आहे? बॅरन ज्वालामुखी खालीलपैकी कोणत्या एका बेटावर स्थित आहे? बॅरन ज्वालामुखी. तर विद्यार्थी मित्रांनो, बॅरन हा ज्वालामुखी अंदमान व निकोबार या बेटावर तो स्थित आहे. पुढचा प्रश्न पाहूयात, भारताचे बिस्मार्क असे खालीलपैकी कोणास म्हणतात? भारताचे बिस्मार्क असे खालीलपैकी कोणास म्हटले जाते? तर विद्यार्थी मित्रांनो, सरदार वल्लभभाई पटेल यांना भारताचे बिस्मार्क असे म्हटले जाते. पुढचा प्रश्न पाहूया, सार्क या संघटनेची स्थापना खालीलपैकी केव्हा झाली होती? सार्क या संघटनेची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, सन एकोणीसशे पंच्याऐंशी या वर्षी सार्क या संघटनेची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पंचावन्न पाहूयात, प्रवासी भारतीय दिवस म्हणून खालीलपैकी कोणता दिवस साजरा केला जातो? प्रवासी भारतीय दिवस म्हणून कोणता दिवस हा साजरा केला जातो? तर नऊ जानेवारी या दिवशी भारतीय प्रवासी दिवस म्हणून साजरा केला जातो. पुढचा प्रश्न पाहूयात, मोडक सागर हे धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आलेलं आहे? मोडक सागर हे धरण खालीलपैकी कोणत्या नदीवर बांधण्यात आलेलं धरण आहे? मोडक सागर. तर विद्यार्थी मित्रांनो, मोडक सागर हे वैतरणा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात, ग्लोबल वॉर्मिंगला जबाबदार असणारा वायू खालीलपैकी कोणता वायू आहे? ग्लोबल वॉर्मिंग म्हणजेच जागतिक तापमानवाढ यांना खालीलपैकी कोणता वायू हा कारणीभूत ठरत असतो? तर ऑप्शन क्रमांक चार कार्बन डायऑक्साईड वायू या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न पाहूयात, तारापूर हा अणु अणुऊर्जा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये सुरू झाला होता? भारतामधला पहिला तारापूर हा अणुऊर्जा प्रकल्प ठाणे या जिल्ह्यामध्ये तो सुरू झाला होता. तो सध्या आता पालघर या जिल्ह्यामध्ये स्थित आहे. पुढचा प्रश्न पाहूयात, माउंट अब्बू हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? माउंट अब्बू हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, माउंट अब्बू हे थंड हवेचं ठिकाण राजस्थान या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक साठ, भारतामध्ये सर्वात जास्त आदिवासी जमात खालीलपैकी कोणती आहे? भारतामध्ये सर्वात जास्त लोकसंख्या असलेली आदिवासी जमात खालीलपैकी कोणती आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक संथाल या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल.
पुढचा प्रश्न पहा, चंदनाचं सर्वात जास्त उत्पादन हे खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये होत असते? चंदनाचं सर्वात जास्त उत्पादन कोणत्या एका राज्यामध्ये होत असते? विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीसाठी लागणारे अतिसंभाव्य प्रश्नसंच आपल्याकडे अवेलेबल आहे. त्याची किंमत फक्त नव्याण्णव रुपये आहे. ते सर्वांनी एकदा घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण अत्यंत महत्त्वाचे क्वालिटी वाईज क्वेश्चन ॲड केलेले आहेत, जे की तुम्हाला सर्वांना त्याचा नक्कीच फायदा होईल.